जय महाराष्ट्र. मी शिवसेना शिंदे गटाचा एक कार्यकर्ता आहे. सर्व शिवसैनिक या ठिकाणी आज उंब्रजहून शिवड्याकडे जाणाऱ्या माण नदीच्या पुलावरती आम्ही आज उभे आहोत. या ठिकाणी पुलाची अवस्था तुम्ही पाहता, एकदा बघा इकडे. येत्या पावसाळ्यात, आज चालू पावसाळ्यात जर हा अतिपाऊस झाला किंवा पाऊस किती होईल तेवढा होईल, पण हे ढासळत चाललंय. हे जर का थांबलं नाही तर या ठिकाणी फार मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. आणि जर काही एन एच आयच्या अधिकाऱ्यांनी किंवा संबंधित विभागाच्या लोकांनी जर या ठिकाणी लवकर लवकर लवकरात लवकर कारवाई नाही केली तर आम्ही शिवसेनेच्या वतीनं शिवसेना स्टाईलनं आंदोलन करू आणि ह्या आंदोलनाला जबाबदार एन एच आयचे अधिकारी, संबंधित विभागाचे अधिकारी राहतील. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आज उंब्रज येथे उत्तरमांड नदी ठिकाणी सेवा रस्त्यालगत जो पूल आहे, शासनानं एन एच आयवाल्यांनी आत्ताच बांधलेला आहे. त्या पुलाची दुरवस्था आहे कशी ती तुम्ही बघा. त्या ठिकाणी एखादा जर अपघात झाल्यावर एन एच आय प्रशासन जर जागं होणार असेल तर अशा मुजोर अधिकाऱ्यांच्या विरोधात शिवसेना जन आंदोलन करेल आणि त्यास होणाऱ्या कोणत्याही परिणामास पूर्णतः एन एच आय जबाबदार राहील याची संबंधितांनी नोंद घ्यावी. नाही घेतली तर शिवसेना सदर अधिकाऱ्याला इकडे फिरकून सुद्धा देणार नाही. जय महाराष्ट्र.